सोनी मराठीवर लवकरच तू भेटशी नव्याने ही नवीन सिरियल सुरू होणार आहे. या सिरियलच्या माध्यमातून अभिनेता सुबोध भावेला बऱ्याच काळानंतर छोट्या पडद्यावर पाहणार आहोत. तर सुबोध सोबत या मालिकेत अभिनेत्री shivani sonar देखील झळकणार आहे. या मालिकेच्या माध्यमातून पहिल्यांदाच मराठी मालिका विश्वात AI टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात येतोय. तर मालिकेचा एक नवीन प्रोमो आता समोर आलाय.
तन्वी, हो म्हणालीस तर त्या पुस्तकात तन्वी आणि माहीची गोष्ट असू शकेल.
हो म्हण, हो म्हण तन्वी, तन्वी हो म्हण माहीला. अगं हो म्हण.
Sorry sorry sorry.
अगं काय केलंस तू हे? आता तन्वीने काय उत्तर दिले हे मला कळणारच नाही.
तू ना वेडी झाली आहेस त्या माहीसाठी.
हो.
चल लवकर, अभिमन्यू सरांचं लेक्चर आहे.
माही, मला माहितीये तन्वी तुला हो म्हणेल. तन्वी तुला हो म्हणेल.
इथेच थांब.
माही.
प्रेमात पडलेल्यांना माझ्या वर्गात प्रवेश नाही.
सॉरी माही.
तुझं नेहमीच आहे तन्वी, तुझं नेहमीच आहे तन्वी.
अभिमन्यू सर, माही.
ही मालिका 8 जुलैपासून सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता सोनी मराठीवर सुरू होणार आहे. तर मालिकेतील सुबोधचा तरुणपणीचा लुक पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.